नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आता आम्ही फवारणार आहे मका, म्हणजे दुसरी जी आमची मका आहे ना ती मोठी आलेली ती मका फवारणार आहे. हां, आमच्या आदर्शाला बोलता येतंय. हां, डबा बो कसले आणले औषध, काय आणलंय? बुलेट सुपर आणलंय, बुलेट सुपर हे आणलंय. हे आता फवारायचं आहे. आणि ह्याला एकूण एकोणीस आणले नाही रे, नाही काय? हां, मग हो का, हे पंप आहे आमचं, पेट्रोलचा पंप आहे असला, दिसला का? हा पंप आहे, त्या डर्मामध्ये औषध करायचं आहे, अजून केलं नाही औषध. आणि दुसरी फवारणी करून घेणार आहे मकाला. अजून पण जास्त किडं आहेत जास्त प्रमाणात, काही मेलं नाही तर थोडंफार मेलं तर थोडंफार आहेत अजून तसंच, त्यामुळं आता दुसरी फवारणी करून घेणार आहे मकाला. लवकर या घ्या, लवकर या, किती उशीर लावालाय? नाही पडला. कधी औषध करायचं, कधी फवारायचं? वारं तर सुटलंय आता, वाऱ्यात कसं फवारायचं? लय टेन्शन आलंय बाबा. मका पण उच गेली आणि त्यात कसं फवारायचं, काय करायचं, कोडं आलं आता. केवढा वेळ येऊन इथं बसलाय तुम्ही? पाणी मगाशी असं भरून ठेवला तर काय बिघडत होतं? मोबाईल बघत बसायचं येऊन कामाच्या नावानं बोंबा. औषध करायचं वतू का ड्रमात ही बाटलीतलं औषध शेवाळ्या ही वतू का? आ वतू का कस करू? मुला तू कशाला आला रे? हा तिथे पप्पाकडे दे, पप्पाकडे दे औषध दे, पप्पाकडे, पप्पाकडे दे. पाणी जास्त होईल का? मापात होईल. आता औषध करायचं आहे म्हणे. वदाला कशा बारडी भरून ठेवायचं साईडला, त्यात घालायचं का अजून कमी पडेल मला वाटते औषध, भरपूर मका आहे ते. कैशीत वतलं असतं. शहाणा पंडित. कसं करायचंय? बाडीत करायचंय का?
औषध इथली नेलती का घरला?
कालची का? कालची औषध तुम्हीच घेतलं होतं, घरला कोण नेलती? आता आणि घरी जायचं का? भले. हा
एक कोणीचा पुढा भार अडकला बाजूचा.
मी जाऊन आणू मग? तुम्ही येताना काय घेऊन आला?
मला वाटलं दूध नाही.
तुम्ही घ्या पाटीत, तुम्ही औषध घेतलं होतं नाही?
जा सर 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 आणजा जा.
जा सार सार सार, याचे औषधच फवारायचं होत नाही आता.
झालं लगेच.
आणजाय जा.
मी जाऊ आता. तुम्हाला एवढ्या उशीर जाऊन आणाय का आलतं? फवारायच नाही आपला पुन्हा. किती उशीर येऊन बसलाय आणि तिथं आवरायच नाही पटापटा. आणि चाल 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 म्हणून घाई करायची अशी नुसता. आणि औषध फवारायचं नाही. औषध संगळी घेऊन यायचं नाही आणि येताना घरी घरातनं बाहेर पडल्या पडल्या. आता औषध मी आणायचं जाऊन घरापाशी. असं आहे बघा, माझं डोकं खायचं नुसता काम आहे. मग असं केल्यावर राग येतोय ना माणसाला. किती वेळ झालं येऊन इथं बसल्या तर मळ्यात औषध घेऊन आलं नाही सगळं. आता मला पाठवून दिलंय घरापासलं जाऊन औषध आणजा म्हणून. असं डोक्यात जायसारखं येऊन जाऊन माणसाच्या मग कसं होतंय. आता मी जाऊन आणायचे औषध, तोपर्यंत बसणार तिथं गप्पा मारत मुलासोबत. हे असं आहे बघा. माझं मी सगळी कामं करून आले, म्हशी धार काढून आले, स्वयंपाक बनवून जेवण करून आले आणि तोपर्यंत ह्यानी येऊन नुसतं तिथं बसले. तर चला जाते मग, असू दे काही तर असू दे, काही डोक्यात घ्यायचं नाही, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. करता धरता काहीतरी होतं कमी जास्त. एकमेका सहाय्य धरू अवघे सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, असं आहे म्हणे. तसं एकमेकाला मदत तर करावीच लागणार. एकमेकाचं म्हणजे कोणी चुकतं, कोणी जरा वाकडं तिकडं रस्त्याने जात असते, त्यामुळे त्याला सरळ मार्गाने न्यायचं काम करायचं असते. आता जोडीदार तर आहे म्हणलं एक्सेप्ट करून घ्यावं लागेल ना, काय करणार. असं करते त्याने कायम असं करते काहीतरी काहीतरी, मला राग यायसारखंच करते, पण काय करायचं, सांगितलं तर त्यांना ऐकायला येत नाही ना. आता मी सकाळी सांगितलेलं औषध सगळे घेऊन जावा, पाणी भरा डर्मामध्ये आणि मग मी येते पाठीमागं, तर नाही, इथे येऊन बसले तर गपचूप झाडाखाली. असं करते, काय करायचं. चला माझं मला तर काम करावंच लागणार आहे. मी जाते आता औषध घेऊन. आले आता घरापाशी, औषध घेऊन जाते. एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, सुपंथ सुपंथ धरू.
हे आहे औषध. हे बघा, हे औषध आहे. घरापाशी अडकले. मला म्हणते तर तुझ्या लक्षात नाही का, तू नेली नाही वाटलं मला. काल आपणच आणलेत घरी आणि आता जाताना पण ह्यांनीच गेलेत घेऊन, तर त्यांच्या लक्षात नाही, झाडाला अडकावले आणून. आणि म्हणते तर मला वाटलं तू घेतली नाही म्हणून. काय राव म्हणलं, असं कुठं असते होय? असं करतेत ना काही नाही, सारखं असं करते करते तर. पण असू दे, राग पण येतोच आणि माया पण येते, असं असतो. प्रेमात सगळं चालायचं. आता नेऊन देते औषध त्यांना मारायला, फवारा म्हणते आता. अजून औषध केलं नाही, किती वेळ झाला औषध फवारायचं कधी व्हायचं आमचं, एवढा उशीर झाला. काय सगळं डोकं खायचं काम. आता तिथली मका फवारून इकडची अजून कालची आणि थोडी राहिले ती फवारायचे. तर काय नाही, निवांत असते काम, निवांत रिलॅक्समध्ये, कुठल्या गोष्टी टेन्शन नाही घ्यायचं. पण बरं आहे म्हणलं, टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन नाही घेतलं तर काम कसं होणार सांगा बरं. असं करतेत, काय करायचं. असू दे, चालतंय, मलाच ॲक्सेप्ट करावं लागणार आहे सगळ्या गोष्टी. तर बाय बाय. हे औषध घेऊन जाते आता त्यांच्याकडं आणि मिक्स करायला देते.